नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला devgharatil aasan बनवून दाखवणार आहे. तर aasan एकदम सोप्या पद्धतीने आपण चौकोनी बनवू शकतो. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं डिटेलमध्ये दाखवण्याची काहीच गरज नाही आहे. तरीसुद्धा आपण देवघरामध्ये aasan कसं बनवलं पाहिजे, कोणत्या रंगाचं बनवलं पाहिजे. मी दोन तीन वेळा इंस्टाग्रामवरती रील्स बघितल्या होत्या की देवघरामध्ये लाल कलरचं aasan नाही अंतरायचं. मी याच्या अगोदर लाल कलरचंच aasan देवांना अंतरत होते, पण आता मी गुरुपौर्णिमानिमित्त पिवळ्या रंगाचं सुंदर असं वेल्वेटचं aasan मी तयार करते महाराजांसाठी, सगळ्या देवांसाठी. तर हा जो aasan आहे तो एकदम सिंपल पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्याबरोबर जी मी लेस वापरलेली आहे ती लेस सुंदर लूक देणार आहे आसनला, ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चौकोनी aasan आज आपण बनवणार आहोत. कोणाकडे जर पायऱ्यांची मांडणी असेल तर पायऱ्यानुसार सुद्धा तुम्ही aasan बनवू शकता. स्टेपवरून तुम्ही माप घ्यायला सुरुवात करायचं आणि खालची जी शेवटची स्टेप आहे तिथपर्यंत तुम्हाला फोल्ड करत करत माप घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीने तो सुद्धा चौकोनीच टाईपमध्ये aasan तयार होतो, पण तो स्टेपवरून खाली येतो. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही aasan बनवू शकता. आता माझ्याकडे जो देवघरा आहे तर त्या देवघरामध्ये पायरीनुसार मांडणी नाहीये, तो चौकोनीच आहे, त्यामुळे चौकोनी मी aasan तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मी माप किती घेतलेलं आहे, लेस कोणती वापरलेली आहे, कशा पद्धतीने आपण अस्तर वगैरे वापरणार आहोत की नाही, हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि सुंदर असा aasan देवघरामध्ये ठेवल्याच्या नंतरची जी पूजा आहे ती सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हा जो aasan आहे तो खास मी गुरुपौर्णिमा निमित्त बनवलेला होता. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी जी मी पूजा केली होती, तो aasan देवघरामध्ये ठेवला होता, हे सगळं तुम्हाला पुढे बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता आपल्या जो आपला जो चॅनल आहे त्या चॅनलवरती मी नवनवीन प्रकारचे वस्त्र महाराजांसाठी शिवत असते आणि वस्त्रांची ऑर्डरसुद्धा मी घेत असते. तर तुम्हाला जर का महाराजांसाठी वस्त्र शिवून हवे असतील तर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. कोणत्याही साईजमध्ये मी वस्त्र शिवून देण्याचा, तुम्हाला पाहिजेत तसे वस्त्र शिवून देण्याचा प्रयत्न करत असते. आणि आपल्याकडे जे वस्त्र असतात तर ते शिवलेले रेडी नसतात, मी मापानुसार शिवून देण्याचा तुम्हाला प्रयत्न करत असते. तर नक्कीच तुम्ही मला सहकार्य करा. आता आपण aasan बनवायला सुरुवात करूया. चला तर मग.
तर सुंदर असा aasan आपण बनवायला सुरुवात करूया.
तर देवघरामध्ये जी आतली जागा आहे, जो चौकोन आहे, त्याचं माप आपल्याला घ्यायचं आहे. आता माझ्याकडे जो देवघर आहे त्याचा मी चौकोनी जो माप आहे, लांबी रुंदी, ती मोजून घेतली आणि त्याच्यानुसारच मी हा आसन बनवत आहे. जर देवघरामध्ये जर पायऱ्यानुसार जर मांडणी असेल तर पायरीवरून आपल्याला त्याचे मोजमाप करायचं आहे. म्हणजे पहिल्या पायरीपासून प-, टेप ठेवायची आणि ती फोल्ड करत करत खालपर्यंत आपल्याला यायचं आहे आणि मेजरमेंट घ्यायचं आहे. त्याच्यानुसार आपल्याला रुंदी घ्यायची आहे आणि लांबी जी आहे ती सरळ आपल्याला घ्यायची आहे. तर आता ही माझ्याकडे जो देवघर आहे त्याच्यामध्ये पायरीनुसार मांडणी नाही आहे, तो सरळ चौकोनी आहे, त्यामुळे मी चौकोनी माप घेतलेला आहे. आता याची जी लांबी आहे ती आहे, बघा मी तुम्हाला मोजून दाखवते, जी रेडी लांबी रुंदी असणार आहे त्याच्यापेक्षा दीड इंच मी एक्स्ट्रा घेतलेली आहे. तर बघा तेरा इंच लांब आहे आणि जी रुंदी जी आहे ती आहे पंचवीस इंच रुंद आहे. असा देवाऱ्याचा माप आहे. आतला जो रेडी माप असणार आहे तो साडे अकरा इंच लांब असणार आहे आणि एक तेवीस पॉईंट पाच म्हणजे साडे तेवीस इंच रुंद असणार आहे. अशा पद्धतीने मी मेजरमेंट घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम सोप्या पद्धतीने हा आसन आहे, म्हणजे अगदी दहा मिनिटांमध्ये हा आसन शिवून होतो. पण त्याच्यावरती जे आपण लेस लावणार आहोत त्याच्यामुळे खूप सुंदर असं रेडीमेड सारखा लुक येणार आहे. तर बघा ही स्वस्तिकची आणि कलश असलेली ही लेस मी घेतलेली आहे. बाजारामध्ये सहज मिळते, म्हणजे मॅचिंग सेंटर्स वगैरे असतात, शिलाई टेलरिंगचे दुकानं वगैरे असतात, त्यांच्यामध्ये ही एकदम सहज मिळते. तर आता मी ही सिल गोल्डन कलरमध्ये स्वस्तिक आणि कलश असलेली ही लेस घेतलेली आहे. थोडीशी ब्रॉड आहे, याची जी ब्रॉडनेस जो आहे तो एक इंचाचा आहे. तर आता ही लेस वापरून आपण आसन तयार करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, एकदम सोप्या पद्धतीने चारी बाजूंना आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. आता डबल फोल्ड मारताना जर तुमच्याकडे अस्तर म्हणजे लावलेला नाही आहे, आता मी इथे अस्तर वापरणार नाही आहे, जर तुम्ही अस्तर वापरणार असाल तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा अस्तर घ्यायचा आहे आणि मेन कापडाला जोडून घ्यायचं आहे, म्हणजे चारी बाजूंनी एक सिंगल शिलाई मारून घ्यायची आहे, त्याच्यानंतर डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता मी अस्तर वापरणार नाही आहे, डायरेक्ट मी जो मेन कापड आहे, म्हणजे हा चांगल्या क्वालिटीचा कापड आहे, ताणत वगैरे नाही, म्हणून मी डायरेक्ट घेतलेला आहे. तर याला चारी बाजूंनी आपल्याला डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. जर नॉर्मल कापड असेल तर तुम्ही थोडीशी मार्जिन ठेवून शिलाई मारून घेतली तरी पण चालेल, पण जर वेल्वेटचा कापड जर तुम्ही वापरणार असाल तर आपल्याला जास्त मार्जिन घ्यायचे आहे. म्हणजे बघा अर्धा इंच बरोबर आपल्याला दोन वेळा फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे ही जी शि बाजू आहे ना ती प्रॉपरली आतमध्ये जाईल, म्हणजे कुठेही धागे दोरे वगैरे निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी डबल फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही चारही बाजूनी व्यवस्थित डबल फोल्ड मारून मी शिलाई मारून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा सुंदर अशी शिलाई मारून झालेली आहे आपली. चारी बाजूंनी डबल फोल्ड मारून शिलाई मारून घेतली. बघा कुठेही धागे दोरे वगैरे काहीच निघत नाहीये. मागच्या साईडने सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग आहे. आता आपल्याला याच्यावरती लेस लावून घ्यायची आहे. बघा जी तुम्हाला मी लेस दाखवली ती लेस आपल्याला लावायची आहे. बघा अशा पद्धतीने ही लेस आपल्याला लावायची. आता जेव्हा ही ब्रॉडवाली जेव्हा लेस आपण लावतो ना तेव्हा काय करायचं तर पहिल्यांदा आधी कापडाची बाजू आणि लेसची बाजू हे दोन्ही एकमेकांवरती ठेवून आहे ना एका साईडने आपल्याला पहिल्यांदा शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित चारी बाजूने एका साईडने शिलाई मारून झाल्याच्या नंतर ही जी इकडची लेसची जी बाजू आहे ना त्याच्यावरती सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे ती लेस अशी होत नाही. जर तुम्ही मधी शिलाई मारलात ना डायरेक्ट तरी पण ती दोन्ही बाजूने अशी वरती उचलली जाते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित अशी पहिल्यांदा आधी कापडाची किनार आणि लेसची किनार धरून आपल्याला शिलाई मारून घ्यायची चारी बाजूंनी. जेव्हा इथं येते हा कोपरा जेव्हा येतो ना तेव्हा तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड मारायचा आणि इथे असा त्रिकोण करून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने हा आपल्याला त्रिकोण करून घ्यायचा इथे आणि परत सरळ अशी शिलाई मारायला सुरुवात करायची. व्यवस्थित एका टोकापासून स्टार्ट करायची आणि त्याच टोकाला आणून बरोबर ही लेस लावून पूर्ण करायची. तर आता मी व्यवस्थित अशी लेस लावते आणि मग एकदम सोप्या पद्धतीने आपलं आसन लगेच तयार होणार आहे. तर बघा खूप सुंदर असा हा आसन तयार झालेला आहे. लेस लावल्याच्या नंतरला त्याचा लूक बघू शकता, खूप छान येतोय आणि अगदी रेडीमेड जसं आपण आसन घेऊन येतो पाठावरती ठेवण्यासाठी किंवा चौरंगावरती ठेवण्यासाठी सेम त्या पद्धतीनेच आपला हा आसन तयार झालेला आहे. फक्त एका लेसमुळे या आसनला जो गेटअप आलेला आहे, लूक आलेला आहे तो खूप सुंदर वाटतोय. आणि हे जे आसन असतात ना तर ते खूप दिवस चांगल्या प्रकारे टिकतात, म्हणजे कुठल्याही प्रकारचे धागे दोरे वगैरे काही निघत नाही. व्यवस्थित कसंही धुतलं तरी पण ते व्यवस्थित टिकतात, कारण आपण प्रॉपरली शिलाई मारून हा आसन बनवलेला आहे. बघा मागच्या साईडने सुद्धा फिनिशिंग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. तर आता हा आसन मी खास गुरुपौर्णिमेसाठी शिवलेला आहे. म्हणजे गुरुपौर्णिमेला मी हा aasan देवघरामध्ये ठेवणार आहे आणि छान अशी पूजा करणार आहे. तर तुम्हाला हा aasan ठेवल्याच्या नंतर देवघरामध्ये कसा लूक येतोय, कशी व्यवस्थित बसतोय, सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता आपण देवघरामध्ये aasan ठेवून सुंदर अशी गुरुपौर्णिमाची पूजा करूयात आणि आसनचा लूक कसा येतोय देवघरामध्ये अगदी गालीच्या अंतरल्यासारखा वाटणार आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट असं aasan देवांना सुद्धा खूप छान वाटणार आहे. तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते की aasan ठेवल्याच्या नंतर कसा लूक येतोय.
तर Shree Swami Samarth महाराजांची सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि फेटा बघू शकता तुम्ही, महाराजांना खूप सुंदर दिसतोय आणि व्यवस्थित बसलेला सुद्धा आहे. फेट्यामुळे जे महाराजांचा जो लूक आहे ना तो खूप वेगळा येतोय आणि खूप सुंदर वाटतोय. आजची पूजा सुद्धा खूप सुंदर झालेली आहे आणि एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आहे. जवळून बघा किती सुंदर वाटतोय. खूप सुंदर असा पैठणी धोतर, शेला आणि पैठणी फेटा महाराजांना खूप सुंदर दिसतोय. आता धोतर मी कसा शिवलाय ना याची डिटेल व्हिडिओ मी केलेली आहे, ती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. एकदम सिंपल पद्धतीने धोतर कसा शिवायचा हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि फेटा बघू शकता, खरंच खूप सुंदर वाटतोय. असं वाटलं की तुरा व्यवस्थित नाही आलाय, पण ॲक्च्युली त्या फेट्याला त्या तुऱ्यामुळे खूप सुंदर लुक आलाय, म्हणजे वेगळाच वाटतोय, वेगळा पॅटर्न वाटतोय आणि खरंच खूप सुंदर दिसतोय महाराजांना. कोणत्याही वस्त्रामध्ये महाराज खूप सुंदर दिसतातच, पण आजचा जो लूक जो आहे गुरुपौर्णिमा निमित्तचा खास, तो खरंच खूप सुंदर झालेला आहे. आणि हा लूक महाराजांचा तुम्हाला कसा वाटतो हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडली, मी बनवलेला फेटा तुम्हाला जर समजला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या नवीन वस्त्रासोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.